विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेतील आउटगोईंग हे सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. कोकणात भाजप ठाकरेंना धक्का देण्याच्या तयारीत आहे. महिला नेत्या snehal jagtap या भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. snehal jagtap यांनी गोगावलेंच्या विरुद्ध विधानसभा निवडणूक लढवलेली होती. snehal jagtap या भाजपच्या वाट्यावर असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. कोकणामध्ये भाजपकडून ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का देण्याची तयारी केली जाते. भरत गोगावले यांच्या विरोधात महाडमधून snehal jagtap यांनी निवडणूक लढवलेली होती आणि त्यानंतर आता त्या ठाकरेंच्या शिवसेनेत असलेल्या snehal jagtap या भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा रंगल्यात. भाजप ठाकरेंना धक्का देण्याच्या तयारीत आहे. खरं तर विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेतून सुरू झालेला आउटगोईंग हे थांबत नसल्याचं सध्याचं चित्र हे पाहायला मिळतं. snehal jagtap यांनी गोगावलेंच्या विरुद्ध विधानसभा निवडणूक सुद्धा लढवलेली होती आणि आता विधानसभेनंतर ठाकरेंच्या शिवसेनेतील आउटगोईंग सुरूच आहे. आता snehal jagtap या भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. त्यामुळे ठाकरेंना कोकणामध्ये मोठा धक्का बसू शकतो. महिला नेत्या snehal jagtap या भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. snehal jagtap या ठाकरेंच्या शिवसेनेतील कोकणातील एक महिला नेत्या, त्यांनी भरत गोगावले यांच्या विरोधात विधानसभेची निवडणूक सुद्धा लढवलेली होती. मात्र आता snehal jagtap या भाजपच्या वाट्यावर असल्याची चर्चा रंगलेली आहे. snehal jagtap या भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा आहे आणि जर हा प्रवेश झाला तर ठाकरेंना कोकणामध्ये एक मोठा धक्का मानावा लागेल. आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून या संदर्भातला अधिकचा तपशील घेऊया. सुशांत, ठाकरेंसाठी हा मोठा धक्का असेल कोकणातला?
अगदी बरोबर आहे विक्रांत. आपण जर बघितलं असेल तर कोकणात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठे धक्के बसतील अशी शक्यता खरं तर वर्तवली जाते. एक नाव सुरुवातीला होतं राजन साळवी देखील भाजपमध्ये प्रवेश करतील आणि तशी दाट शक्यता आहे. मात्र आता आणखी एक दुसरं नाव समोर येते ते म्हणजे snehal jagtap, त्या भाजपमध्ये प्रवेश करतील अशी आपल्याला खात्रीलायक सूत्रांनी आणि एका वरिष्ठ नेत्यांनी माहिती दिलेली आहे. सध्या त्या भाजपच्या संपर्कात आहेत आणि लवकरच त्या योग्य निर्णय घेतील असं देखील आपल्याला या वरिष्ठ नेत्याने जे आहे ते सांगितलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला अर्थात कोकणात विधानसभा निवडणुकीचा फटका बसलेलाच आहे. मात्र विधानसभा निवडणूक झाल्यानंतर देखील हादरे बसताना आपल्याला पाहायला मिळतात. snehal jagtap या खरं तर भरत गोगावले यांच्या विरोधात त्या निवडणूक लढल्या होत्या, मात्र त्यांचा पराभव झाला. मात्र आता त्या भाजपमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जाते आणि येत्या आठवड्याभरात कदाचित त्यांचा हा पक्ष प्रवेश जो आहे तो होऊ शकतो असं कळतंय. विक्रांत.
बरं, धन्यवाद सुशांत तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलासाठी. तुम्ही म्हटल्याप्रमाणे snehal jagtap या भाजपमध्ये प्रवेश करू शकतात आणि हा प्रवेश जर झाला तर ठाकरेंसाठी हा मोठा धक्का असेल.